27 ऑगस्ट 2024 आपल्या जिजामाता विद्यालयामध्ये आष्टा ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर वैशाली मेटकर आपल्या विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल आपल्या जिजामाता विद्यालयाच्याकडून, किसान शिक्षण संस्थेकडून त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरं तर ॲडोलसन्स पिरियड किंवा टीन एजच्या मुलींसाठी तपासणी अतिशय गरजेची आहेच, पण त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर आताचं वातावरण आपल्याला ज्ञातच आहे आणि मुलींसाठी मार्गदर्शन करणं आरोग्यासंदर्भात ही काळाची गरज आहे. तुम्हाला आरोग्य आणि रोग, हेल्थ म्हणजे काय किंवा आरोग्य म्हणजे काय? Physical, mental, social wellbeing of a person is called as health. आणि डिसीज म्हणजे काय, रोग म्हणजे काय? डिस म्हणजे नसणं आणि इज म्हणजे इझिनेस. जिथं इझिनेस नाही त्याला काय म्हणतो आपण? रोग. मग त्याच्यामध्ये फिजिकल, मेंटल, सोशल वेगवेगळ्या प्रकारचे रोग. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे कार्ड आपण वापरतोय त्याच्यामध्ये डिफेक्ट्स ॲट बर्थ हेही विचारलं जातं. हे क्वेश्चनरी जे आहे मॅडमनी आपल्याला विचारले असते, म्हणजे जन्मापासून काही दोष असतील, डिफेक्ट्स म्हणजे दोष, ते बघितले जातात. डिफिशियन्सीज म्हणजे कमतरता, जशी विटॅमिनची कमतरता, vitamin A, B, C, D, E, K. Vitamin एच्या कमतरतेमुळे जसं रातांधळेपणा असेल, त्याच्यानंतर व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळं कोणता रोग होतो? बेरी बेरी असेल. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळं स्कर्वी असेल. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळं ऑस्टिओमलासिया किंवा आपण मुडदूस वगैरे लहान मुलांच्यात म्हणतो. त्याच्यानंतर व्हिटॅमिन ई असेल, के असेल, किंवा डायटरी फॅक्टर जे आहेत जसं carbohydrate, proteins, lipids, vitamins, minerals, water, beverages, ह्याच्या डिफिशियन्सीमुळे होणारे आपले जे रोग आहेत ते. त्याच्यानंतर तुम्हाला डिसिजेसपैकी कन्व्हर्टिव्ह डिसऑर्डर्स, काहींना फिट्स येतात. त्याच्यानंतर ओटिस मीडिया असेल किंवा डेंटल कंडिशन, की कानातून काहीतरी स्राव किंवा डेंटल म्हणजे दाताचे काही प्रॉब्लेम असतील, जर कॅव्हिटीज असतील तर दातामध्ये तुम्हाला पेन्स होतील, बरोबर आहे. डेंटल फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे ना? ॲडल्ट ह्युमन बिईंगमध्ये 32 दात असतात, वरच्या जबड्यामध्ये 16, खालच्या जबड्यामध्ये 16. दाताचे प्रॉब्लेम जर शालेय वयात सुरू झाले तर तुमचं अन्न चावणं व्यवस्थित होत नाही, पचन नीट होत नाही, पचन नीट नाही झालं की ॲब्सॉर्प्शन नीट होत नाही आणि अंगाला लागत नाही. त्यामुळे एक्स्ट्रा थिनिंग म्हणजे खूप कुपोषित मुलं किंवा मुली पाहायला मिळतात. बरेच आहेत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम. त्यामुळे दात सुद्धा कसे पाहिजेत आपले? हेल्दी पाहिजेत, डेंटल कंडिशन आपल्या प्रॉपर पाहिजेत. त्याच्यानंतर चाइल्डहूड लेप्रसी डिसिजेस काही आहे. लेप्रसी म्हणजे काय?
महाराष्ट्र शासन किंवा भारत शासनानं लेप्रसी इरॅडिकेशन हा जो प्रोग्राम हाती घेतलेला आहे, आता तुम्हाला लेपर पर्सन कुठं पाहायला मिळतात का मुलींनो? कुष्ठरोगी जास्त पाहायला मिळतात का? नाही, कारण त्याचं निर्मूलन करायचं सुरू आहे. त्याचबरोबर टीबी सारखा अतिशय कॉन्टॅजियस डिसीज जो आहे, त्याला महाराष्ट्र शासनानं किंवा जे आरोग्य क्षेत्र आहे त्याच्यातून अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट सुरू आहे. कोणासाठी? टीबी पेशंटसाठी प्रॉपर औषधं देऊन ते इरॅडिकेशन करण्याचे काम सुरू आहे. पोलिओ इरॅडिकेशन किंवा निर्मूलन आपल्याला माहिती आहे. तुम्हाला हेही माहिती आहे, अनेक रोग आपण व्हॅक्सिन किंवा लस देऊन काय करतो? ट्रीटमेंट देतो त्याची, बरोबर आहे ना? लहानपणापासून तुमचे सगळे डोसेस कंप्लीट असतील, बरोबर? मग व्हॅक्सिनचं काम काय असतं हे आपल्याला माहिती पाहिजे. व्हॅक्सिन म्हणजे काय हे तुम्हाला शालेय अभ्यासक्रमात पण आहे. Half killed micro organism of that disease, म्हणजे त्यांची क्षमता नष्ट केलेली असते. कशाची? रोग निर्माण करण्याची. कोणाची क्षमता नष्ट केलेली असते? रोग जंतूची. आणि लशीच्या स्वरूपात आपण ते देतो. मग लिक्विड ड्रॉप असतील किंवा इंजेक्शन असतील, बरोबर आहे ना? तर सर्वात महत्वाचं, ह्याच्या लसी आपण घेतो त्या अगोदरच आपण लसी घेतल्यामुळे काय होतं सांगा बरं मुलींनो? लस घेतल्यामुळं आपल्याला परत तो रोगजंतू जरी शरीरात गेला तरी तो रोग होतो का? नाही. ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये काय तयार होतात सांगा बरं? त्याच्या विरोधातल्या अँटीबॉडीज तयार होतात. काय तयार होतात? अँटीबॉडीज. आणि म्हणूनच अँटीजेन आणि अँटीबॉडी, अँटीजेन म्हणजे रोगकारक जंतू आणि अँटीबॉडी म्हणजे शरीरात झालेली प्रतिपिंड. मग मला सांगा मुलींनो, तुमची इम्युन सिस्टीम जर स्ट्रॉंग असेल, प्रतिकार क्षमता जर स्ट्रॉंग असेल तर काय होईल सांगा बरं? प्रतिकार क्षमता ज्या वेळेला स्ट्रॉंग असते त्यावेळेला कोणत्याही रोगाचा रोगजंतू शरीरात शिरकाव केला तरी रोग होईल का आपल्याला? नाही. म्हणून तुमचा आहार चांगला पाहिजे. प्रतिकार क्षमता आपली कशी पाहिजे? स्ट्रॉंग पाहिजे. आणि शालेय वयामध्ये जर तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुमचं टोटल म्हणजे मेंटल वर्क सुद्धा चांगलं होईल आणि चांगले मार्क्स पडतील. म्हणजे in a healthy body healthy mind is best, बरोबर आहे ना? आरोग्य संपन्न जीवन जगण्यासाठी आपण या वयापासूनच त्याची काळजी घेणं ही काळाची गरज आहे, बरोबर आहे? तर सर्वात महत्त्वाचं मुलींनो, आपल्या याच्या संदर्भात आपण हायजेनिक कंडिशन पाळायची हे सगळं इन डिटेल एक दिवस करणार आहे, ठीक आहे? परत एकदा सन्माननीय डॉक्टर मॅडमचं आपण सर्वांनी स्वागत करून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद.